टेंभूचे पाणी कडेगाव तलावात सोडण्याची पाणी संघर्ष समितीची मागणी. टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी कडेगाव तलावात सोडावे अशी मागणी पाणी संघर्ष समितीतर्फे टेंभू ऑफिस कडेपूर यांना केली आहे. अशा मागणीचे पत्र कडेगावमधील शेतकरी व ग्रामस्थ यांच्या सहीने टेंभू कालवा निरीक्षक विशाल पंदरकर यांना देण्यात आले. कडेगाव तलावातील पाणी ओढा व कॅनॉलला फेब्रुवारी मार्च महिन्यात सोडलेले आहे. कडेगाव तलावात पाण्याची पातळी कमी झाली, परंतु कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी अद्याप सोडले नाही. दरवर्षी टेंभू योजनेच्या पाण्यासाठी आंदोलन करावे लागते, ही दुर्दैवी बाब आहे. गेल्या वर्षी मे दोन हजार चोवीस रोजी टेंभू ऑफिस कडेपूर समोर टेंभूच्या पाण्यासाठी अर्धनग्न मूक आंदोलन केले होते. यावर्षी कोयना धरणात मुबलक पाणीसाठा आहे. कडेगाव शहर तालुक्याचे मुख्य ठिकाण असल्याने टेंभू योजनेचे पाणी शेतीसाठी व पिण्यासाठी कडेगावसह परिसरातील अन्य तलावात मुबलक मिळावे अशी शेतकरी व ग्रामस्थांनी मागणी पत्राद्वारे केली आहे. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख, संयोजक अभिमन्यू वरुडे, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, शिराज पटेल, आनंदा बापू रासकर, रघुनाथ गायकवाड, अशोक देशमुख, रवींद्र देशपांडे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.